गोकुळाष्टमी दहीहंडी उत्साहात पार पडली आणि वेध लागलेत ते गणेशोत्सवाचे. बाजारपेठ विविध गणेश मूर्तींनी फुलून आली आहे. विविध आकाराच्या, प्रकारच्या नाविन्यपूर्ण गणेश मूर्ती बुक करून ठेवण्याची चढाओढच लागलेली बघायला मिळते. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या आकर्षक रंगरंगोटीने सुशोभित गणेश मूर्ती आपले चित्त तात्काळ आकर्षित करून घेतात. नृत्य करताना, बासरी वाजवताना मयुरारूढ, शंखारूढ, हंसारूढ, विठ्ठल, विष्णू, शंकर रूपातील गणेश, रिद्धी सिद्धीसहित, शंकर पार्वतीसहित अशा अनेक प्रकारच्या गणपती बाप्पांच्या मूर्ती पूजनासाठी निवडल्या जातात. पण अशा प्रकारच्या मूर्ती चित्तवेधक असल्या तरी पूजनासाठी योग्य असतात का? नमस्कार, मी सौ वंदना तरकसे. स्व अनुभूतीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेऊयात की शास्त्रीय दृष्ट्या गणपती बाप्पाची मूर्ती कशी असावी. गणपती बाप्पाची मूर्ती बसलेल्या स्वरूपातील असावी. ती जास्तीत जास्त बारा अंगुले इतकी असावी. गणपतीची सोंड डाव्या बाजूला वळलेली असावी, कारण उजव्या सोंडेच्या गणपती पूजनाचे कडक नियम असतात. अशा मूर्ती मंदिरातच शक्यतो असतात. गणेश मूर्ती एक ते दीड फुटापेक्षा जास्त मोठी नसावी आणि ती अखंड असावी. मूर्ती एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. एका हाती मोदक आणि दुसरा हात वरद मुद्रेत असावा. सोबत मूषक असावा. पाटावर वा सिंहासनावर बसलेला बाप्पा सर्वात उत्तम. मूर्ती सुबक आणि प्रसन्न असावी. शिव पार्वतीसह वा रिद्धी सिद्धींसह मुळीच नसावी, कारण आपण केवळ गणपती बाप्पांचे विसर्जन करतो, शिवपार्वती किंवा रिद्धी सिद्धींचे नाही. मूर्ती मातीचीच असावी, तरच प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे होणारे प्रदूषण टाळता येईल आणि पर्यावरणाचे रक्षण करता येईल. लोकमान्य टिळकांच्या सार्वजनिक गणेशोत्सवामागील उदात्त हेतू जाऊन हा उत्सव स्पर्धा, चढाओढ, दिखावा यासाठीच गाजू लागला आहे. मोठ्यात मोठ्या प्रचंड मूर्ती, त्या आकर्षक दिसण्यासाठीचे रासायनिक रंग, मूर्तींना मजबूती देण्यासाठी त्यात लोखंडी सळ्यांचा वापर, थर्माकोल, प्लास्टिक या अविघटनशील पदार्थांपासूनचे देखावे, कर्णकर्कश गाणी, धांगडधिंगा यामुळे या उत्सवाचे स्वरूप सामाजिक आरोग्य आणि पर्यावरण यासाठी त्रासदायक होत नाही का?
गणपती विसर्जनानंतर अनेक महिने पाण्यात भंगलेल्या अवस्थेतील प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती आणि त्यावर चढवलेले घातक रंग जलप्रदूषणास हातभार लावत नाहीत का? आरास करण्यास वापरलेले विघटन न होणारे सर्व पदार्थ ढिगाऱ्याने जमा होऊन प्रदूषण वाढवत नाहीत का? डीजेवरील कर्कश गाणी ध्वनी प्रदूषण निर्माण करून लहान बालके व वयस्करांना त्रासदायक ठरत नाहीत का? या सर्वांचा विचार होण्याची आणि त्यात सुधारणा होण्याची खरंच गरज आहे. तर आणि तरच आपल्या लाडक्या बाप्पाचा उत्सव आनंददायी व उत्साहवर्धक ठरेल. त्यासाठी घरोघरी नैसर्गिक मातींच्या गणपतींचे पूजन होणे आणि घरच्या घरीच त्यांचे बादली वा टबमध्ये विसर्जन करून ती माती कुंड्यांमध्ये वा बागेत वापरली जाणे आवश्यक आहे. सार्वजनिक गणेश मंडळांनीही विघटनशील पदार्थ वापरून सुंदर आरास तयार करावी आणि विसर्जन न करण्यायोग्य उत्सव मूर्ती ठेवून तिजसमोर मातीच्या छोट्या मूर्तीचे विधिवत व शास्त्रोक्त पूजन करून तिचेच विसर्जन करावे. या मूर्तीस नैसर्गिक रंगच वापरावेत म्हणजे जलप्रदूषण टाळता येईल. या दहा दिवसात संस्कृत कार्यशाळा, संस्कार वर्ग, संस्कारक्षम व्याख्यानं, कला मार्गदर्शन, बुद्धीला चालना देणाऱ्या स्पर्धा, सूर्यनमस्कार, योगासने यांचे वर्ग, समाजोपयोगी कार्य करणाऱ्या व्यक्तींची ओळख असे उत्तमोत्तम कार्यक्रम आयोजित करावेत. तर आणि तरच आपला बाप्पाही दहा दिवस आनंदाने आपल्या उत्सवात सहभागी होऊन आपणास शक्ती, सद्बुद्धी, विवेक व सामर्थ्य प्रदान करेल आणि पुढील वर्षी लवकर येण्यासाठी उत्सुक असेल. माझी माहिती आपणास आवडली असल्यास कृपया माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स आपणास तात्काळ प्राप्त होतील. धन्यवाद. जय गणेश.